सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
जळगावच्या चाळीसगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी बहुजन आझाद सेनेच्या नेतृत्वाखाली शहरात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. आंदोलकांनी चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज या मुख्य चौकात चक्काजाम आंदोलन केलंय. या रस्ता रोको आंदोलनाला आंबेडकर प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पाठिंबा दिलाय. शहरातील रेल्वे स्थानकाच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा ही आंदोलकांची प्रमुख मागणी होती. भाजपाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी आंदोलकांची भेट घेऊन लवकरच पुतळ्याचे काम मार्गी लावले जाईल असे आश्वासन दिले आहे. त्याचबरोबर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चौकाचे काम देखील येत्या पंचेचाळीस दिवसात सुरू करण्यात येईल असे देखील आमदार म्हणाले. आमदारांच्या व प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपला रास्ता रोको आंदोलन मागे घेतलाय. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
आज सर्व आंदोलनकर्त्यांनी चाळीसगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं स्मारक चौक पूर्णाकृती पुतळा या अनुषंगाने एक आंदोलन केलं होतं. या आंदोलनासाठी मी स्वतः भेट दिली. गेल्या अनेक वर्षांची ही प्रलंबित मागणी होती. सगळ्या आंदोलनकर्त्यांना मी आश्वासित आश्वासित केलं की साधारणतः पंचेचाळीस दिवसाच्या आत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकाचं मी भूमिपूजन करणार. वर्ष दीड वर्षाच्या आत सदतीस एकची कारवाईला तेवढा काळ लागेल, तो एक कारवाईचा पार्ट आणि एक समिती स्थापन करून त्यांनी पहिले जागा ठरवावी. जागा निश्चिती झाल्यानंतर वेळोवेळी समितीने बैठका घ्याव्या आणि पुतळा उभारणीच्या दृष्टिकोनातून आपण दुसरा एक प्रयत्न करावा, हा असा आज आंदोलन करताना मी आश्वस्त केलं. सर्व समाज बांधवांनी, सर्व पक्षीय लोकांनी, आंदोलनकर्त्यांनी ही मागणी मान्य केली, त्यांनी आंदोलन स्थगित केलं. मी समाज बांधवांचा मनापासून आभार. असं आहे की बघा, जो ठराव केला होता त्या जागेवर रिझर्वेशन होतं, मला त्यावर राजकारण करायचं नाहीये. जो ठराव झाला होता तो फक्त समाजाचा धुळफेक झाली होती. त्या ठरावाच्या अनुषंगाने कुठलीही कार्यवाही झालेली नव्हती. सदतीस एकची प्रक्रियाही चालू झाली नव्हती. परंतु मला असं वाटतं की इतक्या मोठ्या महामानवाचं पवित्र काम हे कदाचित माझ्यासाठीच परमेश्वराने हाती माझ्या करण्यासाठीच ठेवलं असेल. सगळ्यांना सोबत घेऊन, सर्व समाज बांधवांना, सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन आपण हे काम करणार आहोत.